एका कोणत्याही सहज स्थितीमध्ये बसायचंय. अतिशय सहज बैठक स्थिती, सहज, सोपी अशी बैठक स्थिती ज्यामध्ये आपल्याला कुठलाही अडथळा, अडचण, दुःख, वेदना होणार नाही. तुम्ही जमिनीवर बसू शकता, मांडी घालून खुर्चीवर बसू शकता. अशा सहज स्थितीमध्ये आल्यावर आपल्या पाठीचा कणा ताठ, पाठ शिथिल, पाठीचे स्नायू, मानेचे स्नायू, कमरेचे स्नायू शिथिल, खांदे किंचित मागे ओढून घ्यायचे आणि खाली ओढून घ्यायचे, जेणेकरून तुमची छाती रुंद होईल. चेहऱ्याचे स्नायू पूर्णपणे शिथिल करायचे. चेहऱ्यावर स्मितहास्य, हे हास्य ठेवल्याने आपल्या चेहऱ्याचे स्नायू लगोलग शिथिल होणार आहेत. डोळे अलगद मिटून घ्यायचे आणि आता पूर्ण लक्ष केंद्रित करून ओंकार ऐकायचा आहे. आता शरीर पूर्ण शिथिल झालंय आणि आता आपण सहजपणे आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करू शकतो.
श्वासाचं निरीक्षण करायचंय. नैसर्गिक चालणाऱ्या श्वासाचं निरीक्षण करायचं. श्वासामध्ये कुठलाही बदल करायचा नाही. मुद्दाम जोराने श्वास घ्यायचा किंवा सोडायचाही नाहीये. श्वास घेताना किंवा सोडताना आवाजही करायचा नाहीये. आता आपल्या पूर्ण श्वसन प्रक्रियेमध्ये सहभागी असलेल्या शरीराच्या भागांकडे लक्ष घेऊन जाऊयात. आपली छाती, श्वास घेतला की छाती रुंद होते, प्रसरण पावते. श्वास सोडला की छाती पूर्ववत होते. श्वास घेताना पोट पाठीच्या कण्यापासून लांब जात आहे. श्वास सोडताना पोट पुन्हा पाठीच्या कण्याकडे येत आहे. काही काळ श्वासाचं निरीक्षण करूयात. आणि आता लक्ष घेऊन जायचंय आपल्या श्वासाच्या स्रोताकडे. श्वास आणि उच्छ्वास यापैकी आपल्या श्वासाचा स्रोत कुठे आहे? श्वास कुठून सुरू होतोय आणि कुठून संपतोय याकडे लक्ष देऊयात. श्वास केव्हा सुरू होतोय, केव्हा संपतोय याकडे लक्ष देऊयात. श्वास घ्यायला सुरुवात केली, श्वास घेऊन संपला. आता लक्ष देऊयात श्वास सोडण्याच्या प्रक्रियेकडे. श्वास सोडायला केव्हा सुरुवात होतेय आणि श्वास सोडून पूर्ण केव्हा होतोय याचं निरीक्षण करायचं.
आता आपल्या श्वासोच्छ्वासाच्या पूर्ण चक्राचं निरीक्षण करायचं. श्वास घ्यायला सुरुवात केली, श्वास घेऊन संपला, श्वास सोडायला सुरुवात केली, श्वास सोडून पूर्ण केला. श्वास घ्यायला सुरुवात केली, श्वास घेऊन संपला, उच्छ्वासाला सुरुवात, उच्छ्वास पूर्ण. श्वासोच्छ्वासाच्या पूर्ण चक्राचं निरीक्षण करायचं. आता लक्ष घेऊन जायचंय श्वासोच्छ्वासाच्या या दोन चक्रांच्या मध्ये असलेल्या स्थिरतेकडे. श्वास घेतला, श्वास सोडला, मग एक शांतता आहे, स्थिरता आहे. पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडला, पुन्हा शांतता. या शांततेची जाण काही काळ ठेवूयात. दोन्ही श्वासचक्रांच्या मधली शांतता. ॐ ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ शांती शांती शांतिः. हाताचे तळवे एकमेकांवर घासायचे, हात चेहऱ्यावर, डोळ्यांवर आणि सावकाश डोळे उघडायचे. हरिओम.